नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आता आलेली आहे बाहेर जाऊन, याला काही नेलंच नाही. <laughs> याचा झालाय वडा, गेलाय बाहेर, तर जाऊ दे, गेला तर शोधत. मी इथं गेलेली आता कांदे आणायला, कांदे नाही सॉरी बटाटे आणि लसूण. तर हा बघा असा लसूण, मोठा मोठा लसूण आहे, शंभर रुपये किलो. आणि बटाटी पन्नास रुपयाची दोन किलो. कांदे तर आहेत माझ्या गावचे आणलेले, ते हे पण आहेत. आणि नारळ पण बरेच आहे असे, नारळ पण आणलेले, तर नारळ पण आहेत, कांदे पण आहेत. आणि इथे पण कांदे आहेत. हे बघा असे दोन ट्रे भरलेले आहेत अजून. ते बघा हे सडायला लागले, तशी सडायला लागले ना, साफ करायचे, फेकायचे काढून. हा आला बाहेर जाऊन फिरून फिरून. याला काही मी घेऊन गेली नाही, याला जर नेलं असतं ना तर मला कांदे घेऊ दिले नसते. आणि त्या खालच्या मैदानात गाडी असते कधी कधी, मग काय होतं तिकडचे सगळे कुत्रे येतात आणि मग मारामाऱ्या होतात. हा काय नीट हे करत नाही, भुकायला लागले की हा पण त्यांना मग अटॅक करतो, असं होतं. म्हणून याला नेलंच नाही. तर हा म्हणतोय तू मला घेऊन का नाही गेलीस, आता मला घेऊन चल. तर याला कुठं घेऊन जाऊ मी आता? आज कुठं फिरायला जायचं नाही बाळा, इथेच बसायचं, कुठेच जायचं नाही. चल तुला खाऊ खायला देते, तुझं खावा खायचं आहे ना तुला? हे बघ इथे खायला, खायला कुठं आहे? रॉयल कॅनिन कुठं आहे खाऊ आणलेलं? इथं आहे ना याच्या ड्रॉवरमध्ये, या ड्रॉवरमध्ये आहे का? हे खातो का सुपर कोट? हे खायचंय? खातो मग खाय, चल. हे खावाची ना, खायची? हां खायचंय खायचंय खायचं, बरं बरं या इकडं.
हो, आहे त्यांच्यावर. पैसे बिशेंचं तुम्ही हे नका करू काय.
खा
अर्धा तुझा आता जरासा झाला तर मॅनेज बिनेज व्हायची गोष्ट आहे, पण लोट नका करू.
खा. काय झालं, हे नाही आवडत तुला? याला काय मसाला बिसाला लावलाय का काय? बाबा खा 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 खावा.
ये तिकडे. मोबाईल इकडे बघ.
हे चाललेत ना म्हणून याला खायचं नाही.
मोबाईल आहे इकडं.
ते बघ,
येऊ नको, लगेच येतो मी, पाच मिनिटात येतो. हं? तुला खावा आणतो, मला आणतो, येऊ नकोस, खिडकीत जा.
बाय कर बाय. गेले.
येतो येतो लगेच, तुला खावा आणतो मी. मल मलाई आणतो, मलाई मलाई आणतो.
आता जा खा तुझं खाऊ. सुपर कोट खावा कुठे ठेवलं? खावं खाल्लं नाहीस. हा जा, चल आतमध्ये खायचंय ना. हा ये तिकडे दिलंय, चल चल तुझं खायला खायला. खाऊ खायचं सोडून आलाय मोठा बाय बाय करायला. लय रे तुला अक्कल. लगेच बघा किती शाणा आहे तो, ते खायचं सोडलं. अरे परत वास घेतो आणि येतो. याला काय बहुतेक आवडलं नाही का काय? हे बाई एक खाऊन बघ, या ये इकडे मी भरवते. या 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 चांगा आहे, या या. सकाळ सकाळी काय खात नाही बहुतेक माझा टायगर, आहे ना? सकाळ सकाळी माझ्या बाबूला काय खात नाही म्हणून त्याला सवय नाही. ये तरी ये, ये मी भरवते, या या. हे बघ, हम्म, मस्त लागतो. हम्म, मी खाल्ला. आता तू खा, तू खा, तू खा, तू खा. या. अरे तोंडात तर खाऊन तर बघशील तर समजल. हा बघ, धर. चांगा लागतो, वास घेतोय नुसता आणि टाकतोय बघा. अच्छा तोंडात नसं एखादं भरवलं ना मग खाईल बरोबर. हे बघ, ते बघ कसं टाकून देतो. अरे धर ना बाबा, तर लवकर खाऊन घे पटापटा. टायगर मग असा आगाऊपणा करणार ना तू, मग मला राग येतो. थांब थांब. बघा याच्या तोंडात असं कोंबावं लागतं याच्यात. खा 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 लवकर खा. आता टेस्ट लागली, हा आता खाईल. किती नखरे असतात बाई या पोराचे, आई सांगावं. बघितलं, असे नखरे असतात. कोणतीही वस्तू आहे ना असं डायरेक्ट खात नाही. तर काही जणांना माझी काळजी वाटते माझ्या माझ्या टायगरची, की ताई त्याला बाहेर जास्त सोडू नका, कोणी काय खायला देईल काय करेल. पण पोरगं माझं त्याची टेस्ट घेतल्याशिवाय कोणतीच वस्तू खात नाही. आणि खरंच ते चांगले सांगतात, कारण हीटर लोकं भरपूर आहेत आणि आमच्या इथं तर भरपूरच आहेत आमच्या, त्यामुळे टायगरला काय देतील बितील बरोबर आहे त्यांचं पण म्हणणं. पण टायगरची एक सवय चांगली आहे, कोणती कोणी काही दिलं की पहिले असं वास घेणार, त्याला समजतं लगेच. त्याच्या त्याचा नाक आहे ना इतका तीक्ष्ण आहे ना की त्याला ते लगेच समजतं की ह्याच्यामध्ये काही आहे काही नाही, हे खाण्यायोग्य आहे की नाही. आता ह्याची टेस्ट थोडी वेगळी आहे ह्या सुपरकोटची, म्हणजे या ह्याची आहे बघा, हे त्यांनी जे सॅम्पल पीस दिलेले ते. तर ते खात नव्हता, आता आता खायला लागला असं आहे, आहे ना. आता खातोय माझ्या बाबल्या. चला खाऊ दे, माझं काम सगळं पडलेलं आहे बघा, सगळं सगळं सगळं.
सगळं पडलंय. वाजलेत आता अकरा आणि अकराच्या पुढं मला आता या तिन्ही रूमच्या लाद्या पुसायच्यात. त्यानंतर थोडीशी भांडी आहेत, रात्रीची जी घासलेली भांडी असतात ती लावायची, ही भांडी घासायची नाश्त्याची काय असतील ती, प्लस बारदानं वगैरे असतात ती सगळी धुवायची. ते करता करता मला एक वाजणार. त्याच्या पुढं मी आता आंघोळ आणि मग जेवण, नंतर आपला व्हिडिओ है ना. शंपा आता सगळा खायचं का अजून? आता बघा सगळं संपवलं, अजून पाहिजे बोलतोय आता. घे ते पण खा, ते तरी कशाला ठेवतोस, खा. येडा खात नव्हता, किती नखरे करत होता. इथे माझा जुना लसूण ठेवलेला आहे, तर मला तो काढायचा आहे आता. तर इथे याच्यावरती आहे हा, तो काढते आणि मग नंतर हा सोलत नाही डायरेक्ट, आणि तागडी वरती आहे ना, थांब थांब काढायचं आहे. याच्यावरती उभं राहून हा काढायचंय. अरे यार पडलं ना, हेल्मेटला सगळं स्क्रॅच पडल. आई बाबा पडली एक हातात, बाबा हे भगवान. हा बघा हा जुना लसूण आहे माझा, मला आता झाडं यायला लागली परत लसणाला, हे बघा है ना. ते सोलायचं आहे. हा मोठा आहे, हा पण शंभर रुपये किलोनीच घेतलेला, पण मस्त मोठा होता हा. हा थोडासा लहान आहे. त्या दिवशी शंभरला दोन किलो आलेला, पण मला माहीत नाही, जे शेजाऱ्यांनी घेतला सांगत होते मला. जाऊ द्या, नशिबात असेल तर मिळतं, नाही तर नाही मिळत. आता याच्या मी पाकळ्या काढते है ना, सगळ्या सोलून ठेवते आणि हा याच्यात ट्रान्सफर करते. आता मी हे काम करून घेते. चला, जे आणलेले हत्यार आहेत सगळी गार्डनची, ती पण ठेवायची एक साईडला आता बांधून. वापरली नाहीत अजून, वापरायची. हा लसूण आहे ना हा, याच्या काय करता पाकळ्या अशा सोलून ठेवल्या ना अशा, हे बघा, तर मग चांगल्या राहतात हे ना. तर ह्या अशा आता पाकळ्या सोलून ठेवते सगळ्या. काही नाही, पाच दहा मिनटं लागतील, थोडा वेळ जाईल, पण एकदाच व्यवस्थित साफ होऊन जाईल ना. असं साफ करून ठेवायचं म्हणजे चांगल्या राहतात. नाही तर मध्ये मध्ये ज्या पोकळ असतात ना, पोचट पोचट, मग ती एका एकीमुळं बाकीचे पण सगळे खराब होऊन जातात, असं होतं. शाहरुख खाननी साफसफाई चालले, साफ सगळं काढलं.
सगळं उचललं वहिनी, सगळं काढलं भिंती पण सगळं काढलं बघा, सगळं जमा केलं तिथं इथं तिथं सगळं काढला वरती.
हा हे बघा किती कचरा झालेला आहे, झाडं बिडं सगळी.
ते संरक्षण भिंतीला त्याच्यावरती पण चढून काढला, ते पण काढले, ते पण काढलं.
हा मी तुमच्या सरांना कंप्लेंट केलेली ना, तुमच्या साहेबांना कंप्लेंट केलेली.
हो, साहेबांची कंप्लेंट नाही होती, आपल्या भावाची कंप्लेंट होती ते.
भाऊची बिऊची काय नाही, साहेबांची कंप्लेंट आहे.
हा, साहेबांची कंप्लेंट या टायमाला ड्युटी असते आमची.
पगार पगार साहेबांकडून घ्यायचा, आम्ही नाही काय देणार. शाहरुख खान एकदम चकाचका. तर किती कचरा होता या झाडाचा बघा.
एवढा कचरा सगळ्या घाण नुसता. हे टॉयलेट आहे ना, टॉयलेटमधून आहे ना लोक सगळा कचरा बाहेर फेकतात. हा ना, त्याच्यामुळं सगळं हे होते, घाण होते लय.
इकडे बघा, इथे घेते खाली. इथे इथे इथून लाव.
इथं पण हे लाद्या पण सगळ्या तुटल्यात, लावायच्यात, भरून फेकून द्या तिकडं.
हा, ते कॅप घेतो ना त्यापासून सगळं.
हा चल टायगर घरात चला, बसा इथं. हां बसा इथं, लांब जाऊ नकोस कुठं, बस. ते कचरा काढतायत ना, कचरा काढतायत सगळे कामगार बसलेत तिथं. तर शाहरुख खान आमचे सफाई कामगार, सगळा एकदम चकाचक.
झाला एकदा पुरा एकदा भिंतीपर्यंत केलाय.
हां thank you. हा तर ती दोघं जण आहेत ना, दत्तक योजनेमध्ये कामं करतात साफसफाईचं. तर बी एम सीमध्ये त्यांना आम्ही सकाळी सा टायगरच्या पप्पांनी कंप्लीट केलेली. तर दोघं पण आले आणि साफसफाई करतायत असं. तर चला, मी तुम्हाला कालच म्हटलेलं की इथं खूपच असा कचरा झालेला आहे आणि त्याच्यामुळे काय होले, पावसामुळे काय झालेलं आहे की सगळा कचरा वरून खाली येतोय. लोक टाकायची ते टाकता येतच, लोक काय ऐकतच नाहीत. किती सांगायचं ते. वरती तर किती कचरा पडलाय तिथे, बापरे. आता हजार असा ऊन पडला की मग तेवढा जाळून टाकायचा, की पुन्हा नव्याने कचरा आहेच, उत्पत्ती चालूच आहे त्यांचे, म्हणजे उत्पन्न त्यांचं चालूच आहे कचऱ्याचं. असो ठीक आहे, आता आम्ही तिथं राहतोय घाणी तर आम्हालाच काढावं लागणार. लोकांना काय टाकणाऱ्यांना जातात टाकून, जाऊ दे, आता आम्हालाच ते काढणं आहे. असो ठीक आहे. चला, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.